शनिवारी अमळनेर शहरातील R K Nagar, Surabhi colony, Bhalerao Nagar, Tadepura, Pailad, Ravinagar, Shiv colony, Shirud Naka, Gohil Nagar, Amleshwar Nagar, Kasali मोहल्ल्यात भागात सकाळी नऊ ते बारा या दरम्यान वीज पुरवठा बंद राहणार आहे. तरी नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन वीज वितरण कंपनीकडून करण्यात आले आहे. वारी युपीएससी या अभियानाची सुरुवात शनिवारी दहा ऑगस्टपासून शहरातील प्रताप महाविद्यालयापासून होणार आहे. तेरा ऑगस्ट रोजी चाळीसगाव येथील राष्ट्रीय कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय व एम एम कॉलेज पाचोरा, तर सोळा ऑगस्ट रोजी एरंडोल येथील दिगंबर शंकर पाटील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात या वारीचा समारोप होणार आहे. अधिकाऱ्यांनी भावी अधिकाऱ्यांसाठी चालवलेली चळवळ म्हणजे वारी युपीएससीची ही वारी आहे. यात जळगाव जिल्ह्यातील महाविद्यालयांमध्ये युपीएससी परीक्षेसंदर्भात अधिकारी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. यंदा I P S पदी निवड झालेले सागर भांबरे, I R S पदी निवड झालेले प्रितेश बाविस्कर तसेच I D A S पदी निवड झालेले हिमांशू टेंभेकर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या वारीमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढण्यास खूप मदत होते. प्राध्यापक राजेंद्र चिंचोले पाचोरा, प्रवीण पवार चाळीसगाव, विजयसिंग पवार अमळनेर व जगदीश पाटील एरंडोल हे वारी युपीएससी या उपक्रमाचे समन्वयक म्हणून काम पाहणार आहेत. जागतिक आदिवासी दिनानिमित्त अमळनेर शहरातून आदिवासी बांधवांनी पैलाड ते मराठा मंगल कार्यालय अशी सांस्कृतिक रॅली काढली. रॅलीत महापुरुषांच्या वेशभूषेतील विद्यार्थी आणि भारतीय संविधानाची प्रतिकृती लक्ष वेधून घेत होते. तर रॅली दरम्यान आदिवासी बांधवांनी डीजे तालावर मनसोक्त आदिवासी नृत्य केले. आदिवासी दिनानिमित्त शहरातील नगरपालिका जवळील समशेर सिंग स्मारकाजवळ अभिवादन करून आदिवासी दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी खानदेश शिक्षण मंडळाचे संचालक डॉक्टर अनिल शिंदे, अमळनेर अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन रणजित शिंदे, आदिवासी सामाजिक कार्यकर्ते पन्नालाल मावळे, संजय पारधी, ॲडव्होकेट ललिताताई पाटील, अर्बन बँक संचालिका वसुंधरा लांडगे उपस्थित होते. अमळनेर नगर परिषदेतर्फे नऊ ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान घरोघरी तिरंगा हे अभियान साजरे राबविण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने अमळनेर नगर परिषदेतर्फे शुक्रवारी तिरंगा चौकात जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अमळनेर नगर परिषदेतील अधिकारी व कर्मचारी तसेच नागरिकांनी तिरंगाची शपथ घेतली. तदनंतर तिरंगा चौक, दगडी दरवाजा, पाचकंदील, सुभाष चौक ते नगर परिषद अमळनेर अशी तिरंगा मोटरसायकल रॅली काढण्यात आली.
अमळनेर तालुक्यातील गडखांब ग्रुप ग्रामपंचायतीत महसूल पंधरवडा निमित्त गावातील आदिवासी भील व पारधी समाजाच्या व्यक्तींना जातीचे दाखले वाटप करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तलाठी महेंद्र पाटील, प्रकाश महाजन, अमोल सोनवणे, सरपंच नितीन बापूराव पाटील, उपसरपंच शांताराम पाटील व सर्व सदस्य उपस्थित होते. जळगाव जिल्हा परिषदेत कनिष्ठ अभियंतापदी तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदांवर निवड झाल्यामुळे जिज्ञासा ज्ञानेश्वर सांगोरे यांचा अमळनेर तालुका धनगर समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. न्यूनगंड निर्माण होऊ न देता स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी असे यश जिज्ञासा यांनी संपादित केल्याने त्यांचा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी हरचंद लांडगे, मच्छिंद्र लांडगे, रमेश शिरसाट, देवा लांडगे, गोपाल हडपे, प्राध्यापक गजानन धनगर, आनंदा धनगर, शशिकांत आढावे, आलेश धनगर यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळ संचलित जी एस हायस्कूल येथे एकोणपन्नास महाराष्ट्र बटालियनचे नवनियुक्त commanding officer colonel Amit Roy यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना शालेय जीवनात एनसीसीचे महत्त्व तसेच सैन्य भरती तसेच इतर सैनिकी परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी एनसीसी हे उपयुक्त असल्याचे मार्गदर्शन केले. यावेळी प्रशासकीय अधिकारी लेफ्टनंट कर्नल पिनाकी बानिक, बटालियनचे मुख्य लिपिक सुनील सोनार उपस्थित होते. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयाच्या ग्रंथालय विभागात जागतिक आदिवासी दिन, क्रांती दिन व ग्रंथालय दिन एकत्रितपणे साजरा करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर अरुण जैन यांनी डॉक्टर रंगनाथन, महानायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण केले. यावेळी डॉक्टर धीरज वैष्णव, प्राध्यापक शशिकांत सोनवणे, दीपक पाटील, प्राध्यापक पराग पाटील, doctor Vijay Tunte, doctor Y V Torwane, doctor Harshvardhan Jadhav यांसह प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. अमळनेर शहरातील पीठ, पापड, मसाला, भात गिरणी चालक मालक व कामगार महासंघाची वार्षिक सभा शुक्रवारी टाउन हॉल येथे संपन्न झाली. यावेळी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अशोक सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. पीठ, मसाला, भात गिरणी शेतीपूरक गृह उद्योगात घेऊन अत्यावश्यक सेवेत समाविष्ट करावे. कोरोनाच्या काळात संसर्ग होऊन अनेक पीठगिरणी मालक व कामगार आपल्या जीवाला मुकले आहेत, तरी त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी यासह इतर ठराव करून ते शासन दरबारी मांडून ते प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा करण्याचे ठरविण्यात आले.